मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? दादूच्या चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आपला मित्र विक्की, सॉरी शिंगे, आकाश शिंगे. आपला विक्की पण आज मित्र येणार होता, पण तो नाही आला म्हणून चुकून नाव त्याचं आलं तोंडात. पण आज अं, शिंगे भेटलेला आहे. तर शिंगेचा पण चॅनल आहे. शिंगेच्या चॅनलचं नाव सांग.
आकाश शिंगे.
आकाश शिंगे म्हणून आहे. या चॅनलला सर्वजण सबस्क्राईब करा, खरंच खूप चांगलं आहे. तो रोजचे त्याचे व्हिडिओ असतात, माझ्यापेक्षा जास्त व्हिडिओ त्याचे असतात. खरंच खूप चांगली मेहनत खूप करतोय तो. तर आज आम्ही उपवनला चाललेलो आहे. उपवनला रोज गाडी घेऊन जातो, आज गाडी नाही आणली आम्ही. रोज आपली परी असते आपल्यासोबत, पण आज परी नाही आपल्यासोबत. तर परी जरा घरी आराम करायला ठेवले तिला. आता आम्ही घरी तिथून निघालो चालत चालत.
बघू शकता, चार पोरं एक गाडीवर.
अजून
हा,
जाऊ दे त्यांना, आपल्याला काय घेणं देणं नाही. आपली गाडी नाही, आपल्या आपण सावकाश चालत चालत जायचं. आज उपवनला जातो आणि उपवनला जाऊन मस्त कॉफी पिणार आहे आम्ही. चला मग पुढे दाखवतो तुम्हाला मग उपवनला काय काय आम्ही बघितलं आणि काय काय तुम्हाला पण दाखव आणि काय सर्व गोष्टी तुम्हाला दाखव. तुम्ही तुम्हाला कशा वाटल्या हे तुम्ही आम्हाला प्लीज कमेंट करा. Okay, bye.
चला मित्रांनो.
हाय मित्रांनो, अजून आता आजपर्यंत आम्ही दोन किलोमीटर चाललेलो आहे. अजून दोन किलोमीटर चालायचे आहे उपवनला जायला. तर बघू जाते वेळी अजून आम्हाला चार किलोमीटर आहे, मग परत तिकडून येते वेळी चार किलोमीटर. म्हणजे टोटली आम्ही आज दिवस म्हणजे संध्याकाळच्या टायमाला आम्ही आठ किलोमीटर चालणार आहे. बघू, सांगू तुम्हाला आता पुढे उपवनला गेल्यावर काय काय आहे ते. ओके, सोबत राहा फक्त, बस आमच्यासोबतच राहा तुम्ही. दहा मिनटात पोचू आम्ही मित्रांनो. हे येऊरचा गेट आहे. ह्या येऊरच्या गेटवर आम्ही आलो आता, बघू शकता. चाललो आहे आता, दहा मिनटात पोचू, दहा पंधरा मिनटात पोचू आम्ही.
चपड पपड.
चला.
पाठीमागे आंबेडकरचा फोटो लावलाय चांगला, जे की आवडला आपल्याला.
हां,
आंबेडकर साहेब आपले, भीमराव आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब, खरंच त्यांच्या मार्गावर चाललं पाहिजे माणसाने, सर्वांनी चाललं पाहिजे. त्यांची खूप चांगली शिकवण आहे आपल्याला, त्यांच्यानुसारच चाललं पाहिजे. बाकी सर्वांना मनपूर्वक जय भीम.
जय भीम मित्रांनो, बघत राहा दादूस युट्यूब चॅनल नवीन अपडेटसाठी.
चॅनल. ओके, भेटू आपण पाच दहा मिनिटांनी परत भेटू आपण. म्हणून आता आम्ही उपवनला आलेलो आहे. हे पाठीमागे तलाव आहे, हे साईडला पाठीमागे कॅन्टीन आहे. कॉफी बिफी पिऊ शकतो आपण, सर्व काय खाऊ शकतो. आपल्याच कोण मित्र पण आहे आपल्याच ओळखीचा एक अमित म्हणून आहे. ओके, चला आता घरी जाऊया आपण. मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो आहे. कॉफी पियालो उपवनला, कॉफी भारी आहे, मस्त कॉफी आहे. खरंच कधी उपवनला आलात तर कॉफी नक्की पिया. आणि आता आम्ही अजून दोन किलोमीटर अजून चालायचं आहे आम्हाला. आता शास्त्रीनगर नाक्यावर आम्ही पाच दहा मिनिटात आम्ही शास्त्रीनगर नाक्यावर पोहोचू. बघू आता. बाकी आम्हाला सर्वांना सांगा तुम्ही. उद्या यूट्यूबला मी अजून एक व्हिडिओ टाकणार आहे, अपलोड करणार आहे. त्या व्हिडिओ मी मी गाणी ठेवणार आहे. आणि तुम्हाला जर गाणं कुठलं चांगलं आवडत असेल तर कमेंट्स करा, नक्की मी तुम्हाला जे गाणं आपलं जे कंटिन्यू ठेवतो त्याचे चालवणार आहे मी. जसं तुम्ही व्हिडिओ माझे मागच्या बघितले असतील त्याच्यामध्ये मी मी हे केलेलं आहे, गाणी ठेवलेले आहेत. तर प्लीज कमेंट्स करा मला, तुम्हाला कुठलं पाहिजे गाणं ते मी नक्की गाणं स्टार्ट करेन त्या व्हिडिओला. आणि त्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव पण घेणार आहे मी की अमुक अमुक मित्रांनी आम्हाला सांगितलं होतं हे गाणं. आणि तुमच्या यूट्यूबचं चॅनल असेल तर त्या चॅनलचं पण मी सबस्क्राईब करायला नक्की सांगेन. ओके, भाऊ माझा <laughs> व्हिडिओ काढतोय, तो पण लाईव्ह आहे तो पण आता. ओके चला बघू आपण आता. पाटी अरे हरवला का काय? हरवला, आला आला, कुठे गेला हा बघ.